नमस्कार. आपली जी काही रेकीच्या व्हिडिओची सिरीज सुरू आहे त्याला तुमचा जो प्रतिसाद आहे त्याबद्दल खरंच thank you. याच्यातून एक गोष्ट जाणवते की अनेकांच्या मनामध्ये रेकीविषयी पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. अनेकांच्या मनामध्ये जे कन्फ्युजन होतं ते आपण दूर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज आपण पाहणार आहोत की आपण रेकी शिकल्यानंतर काय करणं गरजेचं आहे. रेकी शिकताना काय करायचं आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आता तुम्ही रेकी शिकलात, एक लेवल, दोन लेवल, काही काहींनी चार चार लेवल केलेले आहेत. आम्हाला अनेक जण जेव्हा सांगतात की आमचे चार लेवल झालेले आहेत पण आम्हाला पुन्हा करायचं आहे किंवा आम्ही जे काही शिकलो त्याची आम्ही प्रॅक्टिस केली नाही किंवा जमलं नाही, आम्हाला पुन्हा ते शिकायचं आहे, तर त्यावेळेला मी त्यांना सांगतो की तुम्ही अगोदर जे शिकलेले आहात ना त्याचा अभ्यास व्यवस्थित करा. कारण की रेकीची ॲट्युनमेंट तुम्ही एकदा घेतली तर ती लाईफ टाईमसाठी राहू शकते. तुम्ही जर अभ्यास व्यवस्थित केला त्याच्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी साध्य होऊ शकतात. बरं, एकदाच ॲट्युनमेंट घ्यायची का तर असं काही नाही आहे, तुम्ही ते ॲट्युनमेंट पुन्हा पुन्हा घेऊ शकता, त्याचा कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे तुम्ही रेकी अजून कोणाकडे शिकलात, अजून कोणाकडे शिकलात, मी देखील अनेकांकडे शिकलेलो आहे, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला शिकायलाच भरपूर काही चांगलं मिळणार आहे आणि याच्या माध्यमातून आपण परफेक्ट होणार आहोत. तर रेकी शिकल्यानंतर तुम्ही कमीत कमी एकवीस दिवस जी सांगितलेली साधना आहे ती तुम्ही नक्की करा. आपणही काही साधना सांगतो, त्यापैकी महत्त्वाची साधना असते की एकवीस दिवस तुम्ही सप्तचक्र साधना करा, तुम्ही रोज रेकी प्रार्थना करा, तुम्ही रोज रेकीची तत्त्व जी आहे ती अभ्यासा, त्याचबरोबर जी रेकीची चिन्ह आहेत ती ड्रॉ करा, ती हाताकडे पाहून त्याला तुम्ही एनर्जी द्या आणि याच्या माध्यमातून तुम्ही रेकीचा सराव करू शकता. कोणतीही गोष्ट सरावाने परफेक्ट होत असते, प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट. त्यामुळे तुम्ही तो सराव करा. सराव करत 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 तुम्हाला त्याच्यातून नवीन काही गोष्टी जाणवतील, एवढंच नाही तर तुम्हाला काही नवीन संकल्पना जाणवतील, तुम्ही ते सगळ्या अप्लाय करा. आणि जे शिक्षण घेतलेलं आहे, जो अभ्यास तुम्ही केलेला आहे, तो सगळा अभ्यास, ते सगळं शिक्षण रेकीचं तुम्ही पुन्हा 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 अभ्यासा. जे काही सांगितलेले ते आठवा, ध्यान करा आणि असं अजिबात डोक्यात नका विचार करू की आम्ही तुम्ही समजा कोणाबरोबर केलेलं आहे किंवा अजून कोणी रेकी तुमच्या ओळखीच्याने केलेली आहे तर त्याला जमतंय, मला अजून जमत नाही आहे, त्याला व्हायब्रेशन्स फील होतात, मला फील होत नाही आहे, असं कसं? प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी वेगळी आहे, प्रत्येकाची ऊर्जा वेगळी वेगळी आहे. त्यामुळे आपल्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने जा, म्हणजे आपण आपल्या पद्धतीने जाऊया. त्यामुळे आपल्याला त्रास तर होणार नाही, पण त्याचबरोबर आपण जे करतो आहोत त्याच्यामध्ये आपल्याला समाधान मिळणार आहे. कारण की रेकी, मेडिटेशन हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या कोणाची कॉम्पिटिशन करून होत नसतात, त्या आपल्याला समजत जायला पाहिजे. आपणच त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला विचारलं पाहिजे की काय आहे आणि काय जमतं आहे. या जर गोष्टी केल्या तर रेकी शिकल्यानंतर तुम्हाला त्याची अनुभूती येईल, अनुभव येईल आणि तुम्ही त्यानंतर रेकी कोणावरही करू शकाल.
काही काही असं म्हणतं की आम्ही दहा वर्षापूर्वी शिकलोय, पंधरा वर्षापूर्वी शिकलो आहे, तर परत शिकायची इच्छा आहे, शिकू शकतो का? बिनधास्त शिकू शकता. होतं काय की रेकीसारखे विषय जे आहे त्याचा अभ्यास होत असतो, याच्यामध्ये अपग्रेडेशन होत असतं. काही काही जे चांगले अभ्यासक आहेत ते त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी जोडतात आणि त्या चांगल्याच असतात. म्हणजे उगाच अंधश्रद्धा नसते किंवा काहीतरी असं एखादं शास्त्राविरुद्ध काही नसतं, ते चांगलं असतं. तर असं नवीन नवीन शिकायला देखील हरकत नाही आहे. रेकीमध्ये अनेक जण अनेक काही गोष्टी जोडतात, त्याच्यामध्ये काही संख्याशास्त्र पण आहे किंवा काही थेरपीज आहेत, तर त्या शिकून घ्याव्यात का, शिकाव्यात का, हा प्रत्येकाचा ना वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही नाही शिकवत. आपण सांगतो की तुम्ही विवेकनिष्ठ reiki हे तुम्ही शिका, ज्याला आपण रॅशनल reiki आम्ही त्याला नाव दिलेलं आहे की विवेकनिष्ठ. जे मिकाओ उसुईंनी आपल्याला शिकवलेलं होतं ते एवढा मोठा अभ्यास आहे, आपण तेवढं जरी केलं तरी भरपूर आहे. त्यांनी जे सिम्बॉल दिलेले आहेत तेवढा जरी आपण अभ्यास केला तरी भरपूर आहे. ती गोष्ट तुम्ही वारंवार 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 जर प्रॅक्टिस करत गेलात तर त्याच्यातून आपल्याला चांगले अनुभव येणार आहेत. ती प्रॅक्टिस आपण जेव्हा दुसऱ्यांवर करतो तेव्हा आपल्याला एक चांगला रिझल्ट येतो आणि तो येऊ शकतो, शंभर टक्के येऊ शकतो. यासाठी रेकीचं शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही जो काही तुम्हाला अभ्यास दिलेला आहे तो वारंवार करण्याची गरज आहे आणि तो करावाच आणि केलाच गेला पाहिजे, तरच आपण एक चांगलं reiki हिलर बनू शकतो. आज प्रत्येकाला असं वाटतं किंवा अनेकांना वाटतं की मी reiki करावी, reiki शिकावी, त्याच्यातून मी हिलिंग करावं आणि पैसा देखील कमवावा, त्यात गैर काहीच नाही आहे. कारण की एखाद्या मेडिकल प्रॅक्टिसप्रमाणे ही देखील एक प्रॅक्टिसच आहे. आपण त्यांचं मन, त्यांची बुद्धी, त्यांचं शारीरिक ऊर्जा या सगळ्यांचा बॅ बॅलन्स करतो, या सगळ्यांना आपण समजून घेतो, त्यांना त्याचा उलगडा करतो आणि त्यामुळे त्यांचे आजार बरे होतात. भले काही लोक याला प्लॅसिबो इफेक्ट असं म्हणत असतील, म्हणू दे, <laughs> आणि जरी प्लॅसिबो इफेक्ट असला तरी देखील तो महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामुळे देखील लोक बरे होतात. प्लॅसिबो इफेक्ट म्हणजे काय, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न नक्की करेल त्या बाबतीमध्ये. एक प्लॅसिबो इफेक्ट असतो, एक नोसिबो इफेक्ट असतो, दोघांविषयी बोलूया आपण, कमेंट नक्की करा जर तुम्हाला ऐकायचं असेल तर. तर reiki हा विषय एका दिवसापुरता, एका महिन्यापुरता, एका वर्षापुरता नाही. रेकीचं शिक्षण तुम्हाला एका दिवसामध्ये, म्हणजे पहिली लेवल तुम्हाला एका दिवसामध्ये, काही काही वेळेला दोन्ही लेवल पहिल्या दिवसामध्ये करता येतात आणि ते शक्य आहे, पण त्याचा अभ्यास हा लाईफ टाईमसाठी आहे. त्यासाठी तुम्ही जो रेकीचा अभ्यास करणार आहात त्याच्या माध्यमातून तुम्ही, मी नेहमी तेच वाक्य सांगतो, सांगेल आणि सांगत राहील, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसच्या माध्यमातून आपण परफेक्ट होऊ. त्या गोष्टी समजून घ्या, कन्सेप्ट समजून घ्या. आपले जवळपास चाळीस व्हिडिओ आहेत आणि अजून काही व्हिडिओ होतील. ह्या आत्तापर्यंत आम्ही असं एक गणित मांडलं की चाळीस व्हिडिओ याचा जो अभ्यासक्रम आहे साधारणपणे साडेपाच तासाचा अभ्यासक्रम आहे.
आणि साडेपाच तास आपण जर व्हिडिओ पाहिले तर आपण चांगलं रेकी शिकू शकतो. याची जी काही प्लेलिस्ट आहे ती ह्या चॅनेलवरती आहे, पण ज्यांना प्लेलिस्ट सापडत नसेल त्यांनी एक काम करा की त्यांनी ह्या क्रमांकावरती संपर्क करा, हाय पाठवा, रेकी प्लेलिस्ट म्हणून पाठवा, तुम्हाला ते प्लेलिस्ट मी पाठवेल, कारण की अनेकांना ते समजत नाही. ते सगळे व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याच्यामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. एवढंच नाही तर आपण सप्तचक्राची देखील प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ते देखील तुम्ही पाहून घ्या. सप्तचक्रांचा अभ्यास जर आपण परिपूर्ण केला तर आपण चांगले रेकी हिलर बनू शकतो. मला एवढंच फक्त सांगायचं आहे का रेकी शिकणं आणि रेकीची प्रॅक्टिस वारंवार करणं, नेहमी करणं, रोज करणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या गोष्टी वेगळ्या आहेत. कारण की रेकी शिकणं हा एक वेगळा भाग आहे, पण रेकीची प्रॅक्टिस रोज करणं हा वेगळा भाग आहे. त्यामुळे तुम्ही रेकी शिकलेले आहात का, प्रॅक्टिस करत आहात का, आणि रेकीविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. हे व्हिडिओ तुम्हाला कदाचित बोर वाटतील, कदाचित त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की कुठले उपाय नाही आहेत किंवा कुठले मंत्रतंत्र नाही आहेत, कोणत्या काही रेकीच्या थेरपी नाही आहेत, पण या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण की या गोष्टी जर समजल्या तर आपल्याला रेकी काय किंवा कोणतंही हिलिंग पद्धती आरामात समजू शकणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेला आहे याचा अर्थ तुम्हाला रेकीमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून कोणता विषय तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.